शिवमी आरमाळे इथे स्वर्गीय कैलास नागरे यांच्या पावन स्मृतीच अभिवादन करून इथे बुलढाणा क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटर येथे येणार होते आणि इथे सर्व कार्यकर्त्यांसह आणि शेतकऱ्यांसह मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार होते मुख्य मागण्या होत्या की सोयाबीन कापसाला भाव मिळावा त्यानंतर आम्हाला कर्जमुक्ती मिळावी आणि आम्हाला पीक विमा मिळावा आणि त्या संदर्भात शेतीच्या इतर मागण्या देखील त्यांच्या होत्या आणि सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन मुंबईतला अरबी समुद्रामध्ये कर्जाचा बोजा असलेले सातबारे बुडवून आम्ही कर्जमुक्त झाल्याची घोषणा सर्व शेतकरी करणार होते पण असं असताना अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करण्याचा आमचा मानस असताना या आंदोलनाला कुठेही गालफोट लागणार नाही असा आजवरचा भाऊंचा इतिहास असताना देखील पोलिसांनी रात्रीतून अचानक सर्व कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली बहुतांश जणांना डिटेन केलेलं आहे कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना तर डिटेन केलेलं आहेच पण प्रत्येक कार्यकर्ते आणि शेतकरी ज्या गाड्यांमध्ये जाणार होते हो ते गाडी मालक आणि गाडीचे ड्रायव्हर देखील जबरदस्ती पोलिसांनी रात्रीतून उठवून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहेत आणि आमच्या घरासमोर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लागलेला आहे आणि भाऊ हे रात्रीतूनच भूमिगत झालेले आहे आणि कोणत्याही परिस्थितीत त्या आंदोलनावर ठाम आहे आंदोलन हे होणारच